शासकीय रुग्णालयातील MRI machine व CT scan machine बंद असल्यानं रुग्णांची होणारे हाल बघून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक. शहरातील जिल्हा रुग्णालय व स्त्री रुग्णालयामध्ये CT scan व MRI machine बंद असल्यानं रुग्णांचे मोठे प्रमाणात हाल होत असल्यानं जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस ईशानभाई जागीरदार यांच्या नेतृत्वात शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांचे मार्गदर्शनाखाली महिला शहर अध्यक्ष जया साळुंके व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघावयास मिळालं असून रुग्णांचे हाल रुग्णालय बघून प्रशासनानं तात्काळ CT scan व MRI machine तात्काळ सुरू करावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाबाहेर आंदोलन केलंय. रुग्णालय प्रशासनाला या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गंभीर इशारा देत लवकरात लवकर MRI machine व CT scan machine सुरू करण्याची मागणी केली आहे व सर्वसामान्य नागरिकांचे हाल शांतपणे बघणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची देखील हकालपट्टी करण्याची मागणी यावेळेस कार्यकर्ते करण्यात आली आहे. यावेळेस या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
हे सिव्हिलमध्ये आम्ही का आलो आणि आम्ही का आंदोलन करत आहोत? जे पेशंट इथे येत आहे, कमसे कम 7 ते 8 महिन्यापासून CT scan बंद आहे, ICU बंद आहे, तरी प्रशासनाने गोरगरिबा जनतेकडे बघून काहीतरी केलं पाहिजे, चालू केलं पाहिजे ते. आणि हे पेशंट इथं आलं तर इथं कारवाई म्हणजे त्याचं तपासलं जात नाही, मग ते बाहेरून व्याजाने पैसे घेतात आणि मग ते प्रायव्हेट याला हे करतात. मग गोरगरिबाला हे परवडत नाही. म्हणून प्रशासनाकडे आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर गोरगरिबाच्या समस्या दूर व्हायला पाहिजे म्हणून लवकर चालू करण्याबाबत. लावला त्याने मी काय करू म्हणे, बंद येतं म्हणजे मरू द्या तिकडं, म्हणजे असं बोलायचं म्हणजे आम्ही त्याला सर सर करतो आणि तो मरू द्यायचं बाता करतो असं, म्हणजे कितपर्यंत यांची मजाल वाढलेली आहे.
फुकटचे पगार घेता काय?
अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी.
आणि या डॉक्टरवर कारवाई करण्यात यावी. राष्ट्रवादीकडून मी कार्याध्यक्ष रवींद्र आघाव आणि आमचे इशादभाई जांगीरदार साहेब आणि कैलास भाऊ चौधरी, जयाताई साळुंके, वरिष्ठ सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे मित्रमंडळी यांच्याकडनं आम्ही एकच विनंती करतो आहे का या डॉक्टरांनी हलगर्जीपणामुळे कोणाचा मृत्यू जर झाला तर हा याचा जबाबदार
याला जबाबदार प्रशासन राहील.
इथं तोडफोड करण्यात येईल.
प्रशासन राहील.
बंद असल्यामुळे जे रुग्ण आलेले आहे त्या रुग्णाची हेळसांड होत आहे. आदिवासी कुटुंबातला माणूस आहे, त्याच्याकडे पैसा नाही आहे. तेव्हा प्रशासनाला माझी विनंती राहील की आपण आपल्या अधिकाऱ्यांना ताबडतोब सूचित करावे आणि त्या माणसाला न्याय मिळवून द्यावा, एवढंच या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.